स्वातंत्र्यानंतरही उंबरविरा वाडीतील ग्रामस्थांना रस्त्याची प्रतीक्षा, लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे स्थानिकांमध्ये संताप. खालापूर तालुक्यातील बीड ग्रामपंचायत हद्दीतील उंबरविरावाडीत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावातील कुणी आजारी पडल्यानंतर ग्रामस्थांना झोळी करून रुग्णालयात न्यावे लागत असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाल्यानंतरही मुंबईपासून जवळ असलेल्या या वाडीत जायला रस्ताच नसल्याने लोकप्रतिनिधी करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. खालापूर तालुक्यातील बीड ग्रामपंचायतीच्या हद्दीत उंबरविरा ठाकूरवाडी वसली आहे. 70 घरांची वस्ती असलेल्या या वाडीत जाण्यासाठी असलेला कच्चा रस्ता असून नसल्यासारखा असल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावातील कुणी आजारी पडल्यानंतर ग्रामस्थांना झोळी करून रुग्णालयात न्यावे लागत असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाल्यानंतरही मुंबईपासून जवळ असलेल्या या वाडीत जायला रस्ताच नसल्याने लोकप्रतिनिधी करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. अनेक वर्ष त्रास सहन केल्यानंतर आता तरी मायबाप सरकारने आमचा रस्ता तयार करून द्यावा, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ परशुराम सामरी यांनी संवाद मराठी लाईव्हशी बोलताना केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.